नमस्कार मंडळी, कसं काय सुरू आहे तुमच्या आयुष्यात सगळं? Zapuk Zupuk Zapuk Zupuk. तर मंडळी, नुकतंच आपल्या निर्मलाताईंनी अगदी निर्मळ मनांनी बजेट सादर केलाय. त्यात गोरगरिबांना बरंच काही मुक्त हस्त दिलंय. त्यामुळे विरोधकांची गोची झाली आहे. म्हणजे विरोध केला तरी अडचण आणि नाही केला तरी अडचण. या बजेटमध्ये गिग वर्करसाठी अत्यंत महत्वाची घोषणा केली आहे. या गिग वर्कर्सना आता ई श्रम पोर्टलवर नोंदणी करून I card मिळवता येणार आहे. यामध्ये स्विगी, झोमॅटो, ओला आणि उबर सारख्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांचा फायदा होणार आहे. त्यांना पंतप्रधान जन आरोग्य योजनेचा लाभ होणार आहे. चला, हे एक बरं झालं. आता अशा ठिकाणी काम करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना या योजनेचा काहीतरी फायदा होईल. या बजेटमध्ये आणखी एक गोष्ट भारी केली आपल्या निर्मलाताईंनी. पहिल्यांदाच व्यवसाय सुरू करणाऱ्या SC आणि ST वर्गातल्या 5 लाख महिलांना 2 कोटीचं टर्म लोन देण्यात येणार आहे, अशी त्यांनी घोषणा केली आहे. तसेच उद्यम पोर्टलवरील नोंदणी असलेल्या सूक्ष्म उद्योगांसाठी 5 लाखाचं कर्ज देणारी क्रेडिट कार्ड देखील देणार आहे. अजून एक बंपर गोष्ट म्हणजे लघु आणि मध्यम उद्योगांना 10 कोटींपर्यंतचं कर्ज देण्यात येणार आहे. तर स्टार्टअपचं क्रेडिट लिमिट 20 कोटी करण्यात आलंय. आयलं कसलं भारी. म्हणजे आता गावाकडच्या मीनाबाई, रुपाताई स्वतःचा व्यवसाय आणखी जोमाने सुरू करतील. मंडळी, आपल्या देशाला खूप खूप जुना इतिहास आहे. आजही आपल्या देशात अनेक ठिकाणी जुने सरकारी दस्तावेज, ऐतिहासिक हस्तलिखित अज्ञात रूपात धूळ खात पडलेली दिसतात. तर आता सरकारकडून ज्ञान भारत मिशन याद्वारे अशा कागदपत्रांचे डॉक्युमेंटेशन करण्यात येणार आहे. या मिशन अंतर्गत तब्बल 1 कोटी जुने दस्तावेज आणि हस्तलिखित जतन करण्यात येणार आहे. आता एवढी कागदपत्रे जतन केल्यावर माझ्या पंजोबांची जुनी वतने समोर यायला नको, नाहीतर उगाच आमचा चुलता वाद उकरून काढायचा. अहो गंमत केली हो. देवाच्या कृपेने आमच्या घरात अजून तरी इस्टेटीवरून काही वाद नाही आणि होणार पण नाही, कारण आमच्या पूर्वजांनी असं होऊ नये याची खबरदारी आधीच घेतली आहे. त्यांनी आमच्या वाट्याला काही ठेवलंच नाही हो. पण परदेशातल्या गोऱ्या लोकांना आपल्या देशाचं भारी आकर्षण, मग तो कुंभमेळा असो किंवा मग रामदेव बाबांची योगशाळा, गोरी लोक मोठ्या संख्येने भारतात येतात. याच परदेशी पाहुण्यांनी इथे येऊन वैद्यकीय उपचार घ्यावे, त्यातून देशातील मेडिकल टुरिझमच्या नवीन संधी निर्माण व्हाव्यात, यासाठी सरकारने हील इन इंडिया योजना आणली आहे. यामुळे आपल्या भावांना 4 पैसे कमवायची नामी संधी मिळणार आहे. बघा निर्मलाताई किती काळजी घेतात तुमची, बघा. तरी तुम्ही म्हणता ताई लय खवाट. मित्रांनो, निर्मलाताईंना पक्का ठाऊक आहे कुठली नाडी आवळायची आणि कुठली नाडी सैल सोडायची. आता हेच बघा ना, कॅन्सर आणि दुर्मिळ रोगांसाठीच्या तब्बल 36 औषधांवरील बेसिक कस्टम्स ड्युटी माफ केली आहे त्यांनी. तर 6 लाईफ सेव्हिंग मेडिसिन्स वरील ड्युटी 5% आणण्यात आली आहे. बरं, इतके करूनही थांबतील ते निर्मलाताई कसले? यापुढे जाऊन त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी 36 जीवरक्षक औषधे पूर्णपणे करमुक्त केली आहेत, करमुक्त. यामुळे मला खात्री आहे वैद्यकीय उपकरणे आणि कर्करोगाची औषधे देखील स्वस्त होतील. तर इतका सारा फायदा होत असताना तुम्हीच विचार करा, हे बजेट चांगलं का वाईट? तोवर मी गणेश तुमची रजा घेतो. परत भेटूया तवर Zapuk Zupuk Zapuk Zupuk. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Zapuk Zupuk Zapuk Zupuk.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.